Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव मतदारसंघास विधानसभा मतदारसंघासह सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिलेले माणिकराव सोनवलकर यांनी आज भा या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माणिकराव सोनवलकर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते उपल उपस्थित होते. माणिकराव सोनवलकर हे सातारा जिल्हा परिषदेचे सव्वा ते अडीच अडीच वर्ष या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. अडी अडीच वर्षापैकी साधारणपणे सव्वा वर्ष जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी राहिलेले आहेत. तर त्यांच्या पत्नी या सातारा जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिलेल्या आहेत. तसेच माणिकराव सोनवलकर हे सलग दोन टर्म या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले आहेत. याबरोबरच त्यांच्या भावजई फलटण पंचायत समितीच्या सभापती राहिल्या आहेत. फलटण दुधेबावी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, त्याचबरोबर सध्या दुधेबावी ग्रामपंचायतच्या सरपंच म्हणून माणिकराव सोनवलकर यांच्या पत्नी भावनाताई सोनवलकर या काम पाहत आहेत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून माणिकराव सोनवलकर यांची संपूर्ण तालुक्याला ओळख आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ज्यावेळेस रा राजे गटाची स्थापना झाली तेव्हापासून माणिकराव सोनवलकर हे राजे गटाशी एकनिष्ठ राहिले आहेत. अद्यापर्यंत ते राजे गटाबरोबर पूर्णपणे एकनिष्ठ होते. सध्या मात्र त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. रा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा काल जाहीर असा कार्यक्रम फलटण तालुक्यातील आसू या गावामध्ये झाला होता. या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी वक्तव्य केले की जे माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आहेत ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे एक वेळ आमचे जमेल, मात्र जे फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांच्याबरोबर कधीही जमणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी कालच या ठिकाणी फलटण तालुक्यातील एका जाहीर भूमिपूजनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये दिला होता. त्यानंतर आज दुसऱ्याच दिवशी जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत समजले जाणारे आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांनी थेट भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. या पाठीमागचं गणित मात्र अद्यापही फलटण तालुक्याला समजलेलं नाही. काही वेळापूर्वी नुकतंच मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मात्र या प्रवेशामागचं नेमकं कारण काय आहे ते अद्यापपर्यंत तरी प्रसारमाध्यमांच्या पुढं आलेलं नाही. निश्चितपणानं त्यांच्या बाजूने ज्यावेळेस माणिकराव सोनवलकर आपली बाजू मांडतील त्यावेळेस मात्र हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जोरदार विधानसभेचं वारं वाहू लागलं आहे. फलटण तालुक्याची राजकीय समीकरणं सध्या गतिमान झालेली आहेत. या ठिकाणी नेमक्या काय आगामी काळामध्ये घडामोडी घडणार आहेत हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आजचा प्रवेश आहे का हेही आता महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण तालुक्यात या घडामोडीमुळे जोरदार राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून भारतीय जनता पक्षामध्ये अनेक दिग्गजांचं प्रवेश झालं. यामध्ये पंचायत समितीचे माजी सदस्य संजय कापसे असतील, बाळासाहेब ठोंबरे असतील, संजय सोडमिशे असतील, सागर कांबळे असतील, त्याचबरोबर फलटण शहरातील माजी नगरसेवक अजय माळवे असतील, त्याचबरोबर सुधीर आयवळे असतील, याबरोबरच अनेक दिग्गजांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाला रामराम ठोकून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्या त्याच पार्श्वभूमीवर वरती आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी राजे गटाला या ठिकाणी दणका बसला असून जे सातारा जिल्हा परिषदेचे माझ्या माजी अध्यक्ष आणि जे ज्यांनी आता विद्यमान जिल्हा परिषद सदस्य, कोळकी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्यांनी या ठिकाणी आज जाहीर असा प्रवेश केला असल्यामुळं फलटण तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. याचे परिणाम फलटणसह आजूबाजूच्या मान असेल, खंडाळा असेल, त्याचबरोबर विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये धनगर समाजामध्ये माणिकराव सोनवलकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे राजेगटाला या ठिकाणी आता फटका बसणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यांच्या प्रवेशामागचं खरं कारण काय अद्याप समजलेलं नाही. आम्ही याबाबत लवकरच अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.